शासनाकडून कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्यानं अमरावती महानगरपालिकेचे कर्मचारी बुधवारी ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाणार आहे, अशी माहिती महापालिका कर्मचारी कामगार संघाचे सरचिटणीस प्रल्हाद कोतवाल यांनी दिली.
सर्व प्रॉब्लेम विविध विविध प्रॉब्लेम मागण्या आहे आमच्या, त्या विविध प्रमाणे महानगरपालिका कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही व चर्चे व एकेकोर प्रमाणे वेळ काढू धोरण हे अवलंबत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. म्हणून त्याकरिता महानगरपालिका आमची विनंती आहे की आम्हाला आंदोलन करण्यास प्रवृत्त करू नये आणि आंदोलन झाल्यास याचे परिणाम महानगरपालिका स्वतः जबाबदार राहील आणि होणारा जो त्रास आहे महानगरातला नागरिकांना त्यांच्या हा त्रास जो आंदोलनामुळे जो त्रास होईल नागरिकांसाठी आमच्या संघटनेतर्फे आम्ही त्याच्याबद्दल खेद व्यक्त करत आहोत.